नमस्कार, मी Vijaya Waman. गडकरी पडतील अशी व्यवस्था शहा आणि फडणवीसांनी केली आहे का? चर्चा का? मी प्रचार करणार नाही, लोकांना हात जोडणार नाही, लोकांना मला निवडून द्यायचं असेल तर माझी कामं पाहावी, पण मी काय कुणाचे पाय धरणार नाही, हे स्टेटमेंट होतं नितीन गडकरी यांचं. नितीन गडकरी यांचं लोकसभेसाठी फायनल नाव भाजपनं दुसऱ्या यादीत जाहीर केलं. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक हळूहळू फिफ्टी फिफ्टी झाली आणि नंतर सिक्स्टी फोर्टी अशी झाली. गडकरींना आपल्याच मतदारसंघामध्ये दाबून प्रचार करावा लागला. इतकं वर्ष मंत्रिपद असताना सुद्धा त्यांना प्रचार करण्याची वेळ आली आणि त्याला कारण दिलं जातंय की गडकरींची सीट पाडण्यासाठी फडणवीस आणि शहांचा हात होता. गडकरी हे निवडून जरी आले तरी सुद्धा लीड लाखात नाही तर हजारात घेतील. नेमकं घडलंय काय? नागपूरमध्ये नितीन गडकरी यांचा पराभव व्हावा म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिळून प्रयत्न केले, असा गंभीर आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आलेला आहे. ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी सामनामध्ये लिहिलेल्या रोखठोक या सदरामध्ये केंद्रीय राजकारणाबाबत काही महत्त्वाचे आणि मोठे दावे केले गेलेले आहेत. चार जून नंतर भाजपात मोदी शहांना पाठिंबा राहणार नाही. गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी, शहा आणि फडणवीस यांनी एकत्र मिळून प्रयत्न केलेले आहेत. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यानंतरच फडणवीस हे नाईलाजास्तव नागपुरामध्ये प्रचारात सक्रिय झाले, असं काहीसं सामनामध्ये लिहिलं गेलंय. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली, हे संघाचेच लोक नागपुरामध्ये उघडपणे बोलताना दिसतात. सामनाच्या या लेखाचा जर आधार घेतला तर गडकरींना विकास ठाकरे कसे जड गेले? इतक्या वर्ष मंत्रिपद घेतलेले गडकरी किंवा एक हाती दबदबा असलेल्या गडकरींना यावेळीचा प्रचार का म्हणून जड गेला? नेमकं त्या ठिकाणी काय काय घडलं हे समजून घेणं गरजेचं ठरतं. प्रारंभी एकतर्फी म्हणजेच गडकरींच्या बाजूने ही निवडणूक असल्याचं चित्र जे होतं ते बहुतांश माध्यमांमध्ये रंगवू लागलं होतं. परंतु जसा मतदानाचा दिवस जवळ येऊ लागला तसं हे चित्र जे होतं ते पालटू लागलं होतं. ठाकरे यांचे काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष म्हणून संपूर्ण शहरात असलेले कार्यकर्त्यांचं जाळं, जातीय समीकरण आणि काँग्रेससाठी मुस्लिम तसेच दलित मतांची अनुकूलता यामुळे ठाकरे यांची हवा जी होती ती पूर्णतः तयारी झालेली दिसून येत होती. त्यामुळे गडकरी यांना संपूर्ण नागपूर शहर पिंजून काढावं लागलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कहान येथे प्रचार सभा झाली, परंतु या सभेत काँग्रेसनं मांडलेल्या संविधान बदलाच्या कथनकाला उत्तर देताना भाजप नेत्यांची दमछाक झाल्याचं दिसून झालं.
विकास ठाकरेंसाठी मल्लिकार्जुन खरगे आणि मुकुल वासनिक यांनी सभा घेतली. गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपकडे झुकलेला हलबा मतदारांना काँग्रेसनं आपल्याकडे आकर्षित करण्याचा जो होता तो प्रयत्न केलेला होता आणि त्यासाठीच खरगे यांची सभा गोळीबार चौकामध्ये आयोजित करण्यात आलेली. तरी देखील जाहीर प्रचारामध्ये भाजपनं बाजी मारलेली होती. मात्र मतदानाच्या दिवशीच माहोल आणि त्यानंतर झालेल्या खासगी सर्वेक्षणातून नागपूरची जागा ही भाजपासाठी सोपी नसल्याचं जे आहे ते चित्र समोर आलेलं आहे. नितीन गडकरी सारख्या एका मोठ्या नेत्याच्या बाबतीत सुद्धा नागपूरकरांना का विचार करावा लागला? उत्तर नागपूर आणि पश्चिम मध्ये काँग्रेसला लीड मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तर मागील निवडणुकीप्रमाणे भाजपला पूर्व नागपूर आणि दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये लीड मिळण्याचा अंदाज आहे. मात्र मध्य नागपूर, दक्षिण नागपूरमध्ये यावेळी काँग्रेसची सरशी होण्याचा जो आहे तो अनुमान बांधण्यात येत आहे. काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचे समर्थन होते. मागील निवडणुकीत या पक्षानं पंचवीस हजार नऊशे त्र्याण्णव मते घेतली होती, तर बसपानं एकतीस हजार सहाशे चोपन्न मतं घेतली होती. यावेळी बसपाचं बळ कमी झाल्याचं दिसून आलं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती काँग्रेस मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळी सव्वा लाख मते अधिक घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नितीन गडकरी यांनी दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत दोन लाख चौदा हजार आठशे एकोणसाठ मतांनी काँग्रेसचे नाना पटोले यांच्यावरती विजय मिळवला होता. मागील निवडणुकीत एकूण मतदान हे अकरा लाख सत्याहत्तर हजार एकशे सत्याहत्तर एवढं झालं होतं. यावेळी आता बारा लाख सात हजार तीनशे चव्वेचाळीस एवढं मतदान झालंय, म्हणजेच तीस हजार एकशे सदुसष्ट एवढे अधिक मतदान झालेलं आहे. काही खासगी सर्वेक्षणाच्या दाव्यावर विश्वास ठेवल्यास काँग्रेसच्या मतांमध्ये सुमारे सव्वा लाख ते दीड लाख मतांची भर पडू शकेल. याचाच अर्थ असा लागतो की गेल्या वेळच्या चार लाख बेचाळीस हजार सातशे पासष्ट मतांवरून ती पाच लाख सदुसष्ट हजार सातशे पासष्ट वर जाऊ शकेल. काँग्रेस मतांची टक्केवारी वाढणं म्हणजेच भाजपच्या मतांची टक्केवारी कमी होणं आणि त्यामुळेच भाजपच्या सहा लाख सत्तावन्न हजार सहाशे चोवीस मते घटून पाच लाख बासष्ट हजार सातशे एक्क्याण्णव एवढ्या शक्यता वर्तवण्यात येतात. फडणवीस आणि गडकरी यांचा दिसत नसला तरी सुप्त संघर्ष जो आहे तो सुरू आहे आणि हे जग जाहीर आहे. दोन हजार चौदाला गडकरी यांच्याऐवजी फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात आलं. तेव्हापासून आजपर्यंत गडकरी की फडणवीस कुणाचं वजन जास्त आहे यावरती चर्चा होत राहते. गडकरी यांची सीट नागपूरमध्ये पडली असती तर आपसुकच शहा, मोदी आणि फडणवीस यांच्या समोरील काटा दूर झाला असता अशा चर्चा सुद्धा होतात.
नितीन गडकरी हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये आहेत. गडकरी यांचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती चाहता वर्ग आहे. फडणवीस की गडकरी हे जर महाराष्ट्रवासियांना विचाराल तर ते गडकरीच सांगतात आणि त्यामुळे कुठेतरी फडणवीसांचं वजन सुद्धा नागपूरमध्ये गडकरींमुळे घटू शकतं, याचीच कुणकुण लागल्यामुळेच फडणवीस हे गडकरींच्या विरोधात गेले का, अशाही चर्चा आता सुरू झाल्यात. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.